दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांचा साठावा वाढदिवस होता. पनवेलमधील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये बाळाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाळाराम पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांच्या व्याख्यानाचे देखील आयोजन केले गेले होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस तसेच महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य जयंत पाटील यांनी प्रमुख उपस्थिती लावली आणि बाळाराम पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या शुभप्रसंगी शेकापचे व महायुतीचे इतर कार्यकारी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Disha news, Panvel.
निश्चितपणानं माझ्या पाहण्यामध्ये एक अतिशय उत्कट असा हा सोहळा साजरा झाला. इतिहासासोबतच वर्तमानाची या ठिकाणी जुळणी नितीन बानगुडे पाटील साहेबांनी अतिशय चोखंदळपणानं केलं आणि भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला काय केलं पाहिजे त्याचंही मार्गदर्शन त्यांनी केलं. इतकं जबरदस्त मार्गदर्शन केलं की त्याच्यानंतर कुणी आणखी बोलावं अशी परिस्थितीच राहिली नाही. मी मनापासून बानगुडे पाटील साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी पनवेल उरण महाविकास आघाडी आणि शेतकरी कामगार पक्षाचे माझे सारे सहकारी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खच्चून भरलेल्या या सभागृहाचा घटक असलेल्या आणि जागा मिळत नाही म्हणून बाहेर थांबलेल्या माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं जी परिस्थिती सांप्रतची आणि इतिहासातली तुलनात्मकदृष्ट्या नितीन बानगुडे पाटलांनी सांगितली त्याच्यापासून बोध घेऊन आपण कसं काम करावं याच्या बाबतीतल्या ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि जे मार्गदर्शन केलं ते निश्चितपणानं करंटमधल्या पिढीला आणि भावी पिढीला या ठिकाणी अतिशय मोलाचं मार्गदर्शन करणारं होतं, याचा उल्लेख मी या ठिकाणी. पनवेल उरण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आमच्या ज्या विविध अनुषंगिक संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही काम करत असणारा असताना निवडणुकीपेक्षा जनतेच्या कामाचा विचार आम्ही करतो. महाविकास आघाडी पनवेल उरणच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना निवडणुकीचा कमी आणि जनतेवर जे नैनासारखं असेल, मुंबई ऊर्जासारखं बालंट असेल, सिडकोची जी आरेरावी असेल, मा पनवेल महानगरपालिकेचा मालमत्ता कराचा प्रश्न असेल, पनवेलकरांना न मिळणाऱ्या पाण्याचा प्रश्न असेल, अशा समाज उपयोगी प्रश्नांवर आम्ही जास्त काम करत असतो. राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर निवडणुका ह्या असल्याच पाहिजेत, असणारच, पण त्याच्यापेक्षाही आम्ही ह्या प्रश्नांना आणि जनतेसाठी काही त्याच्यातनं रिलीफ देता येईल का याला जास्त महत्त्व देतो. निश्चितपणानं महाविकास आघाडीतील आमचे सारे झाडून सहकारी हजर होते. माझ्या समवेत विधिमंडळामध्ये काम करणारे माझे सारे सहकारी हजर होते आणि त्याचसोबत नितीन बामगुडे सरांनी जे व्याख्यान या ठिकाणी दिलं ते मला वाटतं भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याचा वेध या तिन्ही गोष्टींचा वेध घेणारं होतं. निश्चितपणानं त्याचा फायदा या पनवेल उरणच्या परिसरातील कार्यकर्त्यांना होईल असा विश्वास मला व्यक्त करावासा वाटतो.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.